या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथील अतिक्रमण हटवणीतील अन्यायकारक कारवाईविरोधात सकल हिंदू समाजाचं आमरण उपोषण. मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथे झालेल्या अतिक्रमण हटवणी कारवाईत प्रशासनाने पक्षपाती आणि अन्यायकारक पद्धतीने निवडक कारवाई केल्याचा आरोप सकल हिंदू समाजाने केला आहे. या संदर्भात समाजाच्या वतीने दिनांक 16 डिसेंबर 2024, 29 जानेवारी 2025, 28 एप्रिल 2025 व 23 मे 2025 रोजी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदने सादर करण्यात आली होती. मात्र आजतागायत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर दिनांक 2 जून 2025 पासून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीने शांततामय व संविधानिक मार्गाने आमरण उपोषण सुरू करण्यात येत आहे. हे उपोषण संपूर्णतः कायद्याचे पालन करून निष्ठा ठेवून केले जाणार आहे. या माध्यमातून प्रशासनाचे लक्ष या गंभीर मुद्द्याकडे वेधण्याचा आमचा उद्देश आहे. सकल हिंदू समाज सर्व संबंधित यंत्रणांना, प्रसारमाध्यम प्रतिनिधींना विनंती करतो की त्यांनी या उपोषणाकडे लक्ष द्यावे व अन्यायाविरोधातील या लढ्यात आपला पाठिंबा द्यावा.
जय श्रीराम. अक्कलकोट मैंदर्गीमध्ये आज पूर्ण संपूर्ण गाव पूर्ण हिरवं झालेलं आहे. का तर पूर्णपणे तिथं लँड जिहादचा प्रकार चालू आहे. ज्या सरकारी जमीन दिसतील, कुणाची जमीन दिसतील, त्या जमिनीवर ताबा मारायचा, गाळे बांधायचे, थडगे उभा करायचे. ती जागा वन विभागाची राहू दे अगर कुणाची राहू दे, शेवटी वक्फ बोर्डाला वर्ग करायची, असा प्रकार तिथं चालू आहे. अक्षरशः सोलापुरातली सर्वात मोठी मस्जिद त्या वन विभागाच्या ह्याच्यावर तिथं बांधली गेलेली आहे. तुम्हाला आठवत असेल तर सांगतो मी की मध्यमध्ये एक फारुख शाब्दी नावाचा जिहादी वृत्ती आमदार इथं उभारला होता. त्या आमदारानं त्या मंदिरगीमध्ये संपूर्णपणे लँड जिहाद उभारलाय. आता जिथले तिथं गाळे उभा केलेले आहेत, तिथं थडगे उभा केलेले आहेत, आमच्या स्मशानभूमीची जागा हडप केलेली आहे, गायरान जमिनी हडप केलेले आहेत. त्या ठिकाणी सगळे गाळे बांधणे, तिथं हे करणे. तिथं तर एक मदरसा आहे. मी तुम्हाला 100% मीडियासमोर ठाम म्हणून सांगतो, तिथं बांगलादेशी सापडतील, तिथं बांगलादेशी सापडतील. त्या बांगलादेशीच्या पोर तुम्ही तिथं जाऊन बघा, त्या पोरांची तिथली भाषा बघा, तिथं सगळे तुम्हाला याच प्रकारचे तिथं लोक तिथं बोललेले दिसतील. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा, तर ती कर्नाटकच्या बाजूला गाव आहे, तिथं परवा हल्ला झाला आणि तिथं काय होतं गोरक्षणाच्या बाबतीत की तिथं जवळ आहे कर्नाटक, लगेच कर्नाटक महाराष्ट्रातनं गाड्या कर्नाटकला पास होतात. म्हणजे तिथं काँग्रेसची सरकार कर्नाटकमध्ये ती साथ द्यायला लागली आहे तिथं त्या फारुख.
जय श्रीराम.
मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथे प्रचंड प्रमाणात अतिक्रमण चालू आहे. जंगम समाजाचं स्मशानभूमी, हिंदू समाजाची स्मशानभूमी असताना देखील तिथं मोठ्या प्रमाणात काही भूमाफियांनी, काही जिहाद्यांनी मोठ्या प्रमाणात तिथं अतिक्रमण केलेलं आहे आणि एक दोन नाही तर असं एकरो एकरी जमीन आज हिंदूंच्या हातातून सुटून काही प्रशासनाचा जागा आहे, गायरान जमिनी ज्या आहेत ते पूर्णपणे ह्या जिहादी वृत्तीच्या लोकांच्या घशात चाललेलं आहे. यासाठी जे प्रशासनातले काही अधिकारी आहेत त्यांनी ह्यांना मदत करून पूर्णपणे नकाशा देखील बदलत आहेत. हे संपूर्णपणे थांबलं पाहिजे असं वारंवार सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे. तरी देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण हटवलेलं मैंदर्गीत दिसत नाही आहेत. तर लवकरात लवकर जर प्रशासनाने हे निर्णय घेतला नाही, अतिक्रमण हटत नसेल तर यापेक्षाही तीव्र आंदोलन सकल हिंदू समाजाच्या वतीने घेण्यात येईल असं प्रशासनाला मी एक सांगू इच्छितो की हे जे अतिक्रमण आहे हे महाराष्ट्र शासनाच्या जमिनावर गायरान जमिनी आहेत आणि हिंदूंची स्मशानभूमी देखील आहेत. त्वरित हे विषयी थांबवला पाहिजे, कारण ह्या एका विषयावरून दोन समाजात तेढ निर्माण होऊन सोलापुरातील शांतता सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. त्यासाठी प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर हे जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे हटलं पाहिजे, कारण अनधिकृतप्रमाणे हे सगळे गाळे वगैरे बांधून त्याचं भाडं देखील या लोकांनी सुरू केलेलं आहे. यांची सगळी मक्तेदारी संपवून लवकरात लवकर अतिक्रमण हटवण्याची कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो. जय श्रीराम. हटलाच पाहिजे. बचाव. अतिक्रमण, अतिक्रमण, मैंदर्गी, मैंदर्गी. जय श्रीराम, जय श्रीराम.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.